नमस्कार मित्र हो मित्र हो आज आपण करडी या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. तुम्हाला माहितीच आहे, करडी हे रब्बी हंगामामध्ये येणारं तेलवर्गीय पीक आहे. या पिकाच्या बियापासून तेल वेगळं केलं जातं आणि हे तेल रुचकर आणि पौष्टिक असतं. करडी हे तसं कोरडवाहू क्षेत्रात येणारं पीक आहे. या पिकाला खूप पाण्याची आवश्यकता नसते. फक्त उगवणीच्या वेळेला ओलावा असला आणि नंतर फुलोऱ्यात असताना एखादं पाणी जरी दिलं तरी करडीची पीक चांगले येते. आणि या करडीच्या पानांचा, बियांचा, पाकळ्यांचा तसेच झाडांचाही चांगला उपयोग होतो. करडीची पानं हिरवीगार असतात. करडईची कोवळी पानं भाजी करण्यासाठी वापरतात. बऱ्याच वेळेला जेवताना कच्ची पानंही खाल्ली जातात, कारण ही पानं पाचक असतात. पचनसंस्था व्यवस्थित ठेवण्यासाठी त्याचा चांगला उपयोग होतो. शिवाय या पानामध्ये अजीवनसत्व, फॉस्फरस, कॅल्शियम याचं प्रमाण अधिक असतं, म्हणून ही आरोग्यदायी किंवा गुणकारी असतात. करडीच्या फुलांच्या पाकळ्या ह्या केशरी लालसर रंगाच्या असतात. पाकळ्या वेचून उन्हात वाळवून ठेवतात. पाकळ्यांचा चहा किंवा काढा तयार करण्यासाठी याचा उपयोग होतो. मधुमेही व्यक्तींना हा चहा गुणकारी असतो. पाकळ्यांच्या नियमित सेवनाने रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाण कमी होण्यास मदत होते. तसंच उच्च रक्तदाब, हृदयविकार यावर करडीच्या पाकळ्या गुणकारी आहेत. नैसर्गिक रंग तयार करण्यासाठी, संस सौंदर्य प्रसाधनामध्ये आणि औषधं काही तयार करण्यासाठी या पाकळ्यांचा उपयोग केला जातो. करडीच्या बियात तीस टक्के तेलाचं प्रमाण असतं. करडीच्या तेलात निरनिराळी पोषक द्रव्य असतात. शिवाय लिनोलिक घटकाचं प्रमाण खूप जास्त असतं. त्यामुळं इतर तेलापेक्षा करडीचं तेल हे हृदयविकार असणाऱ्यासाठी खूपच उपयुक्त आहे. करडी तेलाच्या सेवनानं रक्तातील कोलेस्ट्रॉलचं प्रमाणही कमी होतं, म्हणून हे तेल खाद्यतेल म्हणून मोठ्या प्रमाणात वापरलं जातं. याशिवाय या तेलाचा उपयोग ऑइल पेंट तयार करणे, वार्निश तयार करणे यासाठी होतो. करडीच्या बियापासून खाद्यतेल तयार करतात आणि यासाठी घाण्याद्वारे बियापासून तेल वेगळं केलं जातं. उरलेला जो चोथा असतो ती म्हणजे पेंड. करडीची पेंड ही जनावरांना पूरक आहार म्हणून मोठ्या प्रमाणात वापरली जाते. ही पेंड पौष्टिक आणि रुचकर असते. दुभती जनावरं ती आवडीनं खातात आणि या पेंडीमुळं जनावरांच्या दुधातील फॅटचं प्रमाण वाढतं आणि दुधाला चांगला भाव मिळतो.